दोन्ही अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही चितुके कुत्ते, मारो निघालावे परदे. देवदास पावती पत्ते, यदर्थी संशयो नाही.
ज्वलंत समाज व्हावा म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा. गिळण्यास प्राण उठला जरी कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणात.
संभाजी धर्म जगले जळत्या रणात.
रात प्राण
राष्ट्रात धर्म जणू हा शरीरात प्राण.
हे निर्म हिंदू हृदयी अतितीव्र जाण.
हे निर्म हिंदू हृदयी अतितीव्र जाण.
संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले.
संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले.
धर्मार्थ देह त्यजुनी गजरूप झाले.
धर्मार्थ देह त्यजुनी गजरूप.
कथिले शिवभूपतीने. गंगा जलात नसतो मळवा विचार. सूर्यास शिरकू न शके घनांधकार. नकुलास सर्प न धजे कधी दंशण्याला. संदेह स्पर्शु न शके शिवपायिकाला. संभाजी मार्ग आमुचा ही समर्पणाचा. लाचार होऊनी कधी कधी ना जगावे. त्याहून विष गिळुनी त्वरया मरावे. शिवसिंह सदृश बनू अति स्वाभिमानी. संभाजी नाही चुकले यमयातनानी. खडगाहुनी करण्या मनधार दार. भाल्याहुनी बनण्या मनटोकदार. वज्राहुनी घडण्या मन हे कठोर. धर्मार्थ प्राशन करू शिवपुत्र सार.
रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे. कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
नमस्कार, माझं नाव अमित काटे. अ, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरी या संघटनेतर्फे गेली महिनाभर म्हणजे तीस दिवस आपण फाल्गुन वद्य तृतीया ते फाल्गुन वद्य अमावस्या या महिनाभराच्या काळामध्ये बलिदान धर्मवीर बलिदान मास हा उपक्रम आयोजित करतो.
हा उपक्रम आपण काय आयोजित करतो तर हिंदूंचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना औरंगजेबाने कसबा येथे पकडण्यात आले व त्या ठिकाणाहून त्यांची पुणे वडू तुळापूर या ठिकाणी धिंड काढण्यात आली. त्या तीस दिवसांच्या कालावधीमध्ये संभाजीराजांच्या अंगावरील साल सोलणे, त्यांची नखे काटणे, त्यांची बोटे छाटणे, त्यांचे कान छाटणे, जीभ छाटणे असे अनेक अवयव तोडत तोडत त्यांची तीस दिवस पर्यंत त्यांची हत्या करण्यात आली. ही झालेली हत्या ही आमच्या हिंदू समाजासाठी एक सूतकच आहे. त्यांची झालेली हत्येची सल आजही आमच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण तीस दिवस नित्यनियमाने या ठिकाणी एकत्र येऊन संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतो. आजच्याच म्हणजे फाल्गुन वद्य अमावस्या या दिवशी आपण संभाजी महाराज यांना जशी हिंदू धर्मामध्ये एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर तिची अंत्ययात्रा काढली जाते, तिला अग्निसंस्कार काढले दिले जातात किंवा त्याला भडाग्नी दिली जाते, परंतु त्या काळामध्ये औरंगजेबाने हत्या केल्यानंतर संभाजी महाराजांचे तुकडे वडू तुळापूर या ठिकाणी नदीकिनारी विखुरलेले पडलेले होते. मोजता येऊ शकत नाही इतके ते तुकडे करण्यात आलेले होते. ते तुकडे तिथल्या लोकांनी एकत्र गोळा केलेत आणि निवडुंगाच्या फडामध्ये संभाजी महाराजांना अग्नी देण्यात आला. म्हणजेच हिंदूंचे दुसरे छत्रपती ज्यांनी नऊ वर्षात एकशे चाळीस लढाया न हरता जिंकल्यात, एवढं महान कर्तृत्ववान व्यक्तिमत्व असून देखील त्यांची ही हाल ही अपेक्षा करण्यात आली. ही हाल का करण्यात आले तर त्यांनी केवळ मुस्लिम धर्म स्वीकारला नाही म्हणून. त्याच्यामुळे ही सल आजही आमच्या मनामध्ये आहे. ही भावना मनात ठेवून आम्ही त्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढतो आणि प्रतिकात्मक चिता पेटवून त्यांच्या प्रतिमेस श्रद्धांजली अर्पण करून आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो. मी सगळ्यांना आवाहन करेन की पुढील वर्षी देखील हा उपक्रम नियमितपणे चालू असणार आहे. सगळ्यांनी या उपक्रमात बहुसंख्येने हिंदूंनी सहभागी व्हावे तरच आपण संभाजी महाराजांना खरी श्रद्धांजली अर्पण करू शकतो.
अवघाची कल्लोळ करावा, मुलूख पडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.